नमस्कार. अक्कलकोट वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात दत्त जयंती अतिशय उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. अक्कलकोट निवासी दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूळ स्थान असलेल्या वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात काल गुरुवारी दत्त जयंती निमित्त भक्तिभावाने विविध विधी व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. पुरोहित मोहनराव पुजारी यांच्या आधिपत्याखाली मंदिर समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांच्या उपस्थितीत श्रींची आरती संपन्न झाली. भाविकांना दर्शनाकरिता मंदिर खुले करण्यात आले. दत्त जयंतीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंडी व पालखीसोबत पायी चालत निघालेल्या स्वामी भक्तांची स्वारी काल अक्कलकोटात विसावली. पुणे,रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, घाटकोपर, भांडूप, मुंबई, बार्शी, भातंबरे इत्यादी परगावहून आलेल्या पालखी व दिंडीचा सहभाग होता. या दिंडी व पालखीसोबत आलेल्या सर्व स्वामी भक्तांची भोजन प्रसादाची व निवासाची व्यवस्था देवस्थानकडून करण्यात आले होते. काल पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री दहा पर्यंत दिवसभरात हजारो स्वामी भक्तांनी दत्तावतारी स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन तृप्त झाल्याची भावना व्यक्त केली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, पाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
भस्म सुशोभित कोमल काया, भस्म सुशोभित कोमल काया, दारियलायते यती.
हो.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय swami samarth गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय swami samarth गुरु, जय जय swami samarth गुरु, जय जय swami samarth गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय swami samarth गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय swami samarth गुरु, जय जय गुरु.